बघा, 232 झेंडूची व 203 शेवंतीची फुले आहेत. त्यांचे सारखेच फुले असणारे हार करावयाचे आहे. तर प्रत्येक हारात जास्तीत जास्त किती फुले असावीत? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, इथं 232 फुलं आहेत. हे फुलं आहेत झेंडूची आणि 203 फुलं हे फुलं शेवंतीची. करायचं काय? या दोन संख्यांचा मसावी काढायचा. आता या दोन्हीही संख्या 29च्या पाड्यात, 29 गुणिला 8 232, 29 गुणिला 7 203. मग हा जो मसावी मिळाला, लेकरांनो लक्ष द्या, मसावी बराबर 29. याचा अर्थ जर का प्रत्येक हारातील फुले सारखे अशा पद्धतीचे हार बनवायचे असतील तर हा जो इथं प्रश्न विचारला, प्रत्येक हारात जास्तीत जास्त किती फुले असावीत सर, त्याचं उत्तर प्रत्येक हारात जास्तीत जास्त 29 फुलं असावीत. लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. हार फुले बेल घंटी लसावी सिद्धांत तसेच लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.